Dr.Babasaheb Ambedkar यांचा पुतळा हलवल्याने jejuri येथे रस्ता रोको आंदोलन. प्रांत अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. जेजुरीमध्ये 1992 सालापासून शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रशासनाने पोलीस बंदोबस्तामुळे हटवल्याने आज शुक्रवारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जेजुरीमध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष pankaj_dhivar, Jejuri Republican party of इंडियाचे अध्यक्ष बालेराव भगवान डिकळे, पंढरीनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. पुरंदरच्या प्रांत अधिकारी वर्षा लांडगे व jejuri नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी पुतळ्यासाठी पर्यायी जागा देण्याचे व पुतळा पुन्हा बसवून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आले. या आंदोलनामुळे पुणे पंढरपूर मार्ग पूर्णपणे बंद पडला होता. त्यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. दोन्ही बाजूला 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.
या ठिकाणी महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या इथं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा 1992 साली उभारण्यात आलेला होता, तो पुतळा प्रशासनाने पोलिसांच्या मदतीने अनाधिकाराने काढलेला आहे. याला कुठलीही समाजाला पूर्वसूचना दिलेली नाही. रस्ते विकास महामंडळ असेल, नगरपालिका असेल, यांनी पोलीस बळाचा अतिरिक्त वापर करून हा पुतळा हलवलेला आहे. तरी आम्ही याचा निषेध करतोय.